आपण पाहत आहात बातमीपत्र लोकतंत्र. कोल्हापूरचा ऐतिहासिक वारसा आगीच्या भक्ष्यस्थानी. संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह आगीच्या भक्ष्यस्थानी. कोल्हापूरचा ऐतिहासिक वारसा असणारे संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह, ऐतिहासिक खासबाग मैदान आगीच्या भक्ष्यस्थानी सापडले आहे. या अग्नितांडवामध्ये केशवराव भोसले नाट्यगृहाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून या आगीने खासबाग मैदानालाही लपेटले आहे. प्राथमिक माहितीनुसार जनरेटरच्या स्फोटाने झालेली आग प्रथम केशवराव भोसले नाट्यगृहात लागली असून त्याचा वणवा मैदानापर्यंत पोहोचला. या वणव्यामध्ये केशवराव भोसले नाट्यगृहाबरोबरच खासबाग मैदान हेही जळून खाक झाले आहे. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दल तेथे दाखल झाले. त्यांच्यातर्फे शर्थीचे प्रयत्न तेथे चालू आहेत. लवकरच आम्ही आगीवर नियंत्रण मिळवू, असे प्रतिपादन वरिष्ठ अधिकाऱ्यांतर्फे करण्यात आले. केशवराव भोसले नाट्यगृह उर्फ पॅलेस थिएटरला लागलेल्या आगीचे पडसाद लोकांच्या मनावर घाव करून गेले आहेत. त्यावरून आता या घटनेबाबत चर्चेच्या ज्वाला उठू लागल्या आहेत. ही आग प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे, निकृष्ट दर्जाच्या कामामुळे लागली असल्याचा आरोप करून आगीची संपूर्ण चौकशी झाली पाहिजे, तसेच दोषींना पाठीशी न घालता कठोर शिक्षा झाली पाहिजे, अशी मागणी महाराष्ट्र विकास सेना पक्षाकडून करण्यात आली.